पंढरपूरच्या माढ्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीनंतर महिलेला 8 दिवस स्वच्छता करावी लागली. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा किती कुचकामी ठरली आहे त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरत जाब विचारला. कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याची कबुली रुग्णालय प्रशासनानंही दिली आहे.
म्हणजे 1 तारखेपासून कंत्राटी कर्मचारी नसल्याकारणानं थोडंसं सफाईच्या बाबतीत गैरसोय झालेली आहे. परंतु त्या महिलांना किंवा नातेवाईकांना कुठल्याही आमच्या कर्मचाऱ्यांनी किंवा स्टाफने म्हणजे जबरदस्तीनं सफाई करणे वगैरे असं काही सांगितलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये आमच्या स्टाफकडनं पण सफाई होत होते, पण थोडंसं कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे गैरसोय झालेली आहे.
मात्र यामुळे ग्रामीण रुग्ण व्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे निघालेत. एवढंच नव्हे तर ओल्या बाळंतिणीला अशा प्रकारे कामाला जुंपून अमानुषपणाही समोर आलाय. त्यामुळे संबंधितांवर कारवाई व्हायलाच हवी.